Deekshabhoomi, क्रांतीभूमी, शांतीभूमी आणि मानवतेचं प्रतीकही म्हणून याच भूमीची आज जगभरात ओळख आहे. याच भूमीवर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी बौद्ध धम्माची दीक्षा लाखो अनुयायांना दिली होती आणि त्याचंच प्रतीक म्हणून आज या ठिकाणी दीक्षाभूमीवर लाखो अनुयायी येतात आणि बाबासाहेबांना वंदन करतात. बाबासाहेबांनी याच भूमीवर दीक्षा देताना स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता ही तत्त्वप्रणाली अर्पण केली आणि त्यालाच वंदन करण्यासाठी आणि हीच तत्त्वप्रणाली अर्पण करण्यासाठी, स्वीकारण्यासाठी, अंगीकारण्यासाठी आज लाखो अनुयायी दीक्षाभूमीवर येतात. आज दीक्षाभूमीवर अनेक लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि लाखो अनुयायी, आपल्या अनुयायांची गर्दी तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. काका, कुठून आले आपण?
आम्ही नागपूर.
नागपूरचे आहात का?
हा.
अच्छा, म्हणजे कधीपासून येता तुम्ही इकडे?
आम्ही सुरुवातीपासून येतो. हा.
ओके, कुठून आले काका?
आधीवरून आलो, मोठी आधी, तेलंगणा आधी.
कुठून?
पैशी आधी.
बरं.
जिल्हा वर्धा.
वर्धा जिल्हा.
हा.
कुठून आला ताई?
आर्वी, वर्धा जिल्हा.
काय संकल्प घेऊन तुम्ही या ठिकाणी आलात? किती लोक आलात?
आम्ही दोघंच आलो.
कधीपासून येतात तुम्ही इकडे?
आम्ही दरवर्षीच येतो, लहानपणापासून.
लहानपणापासून इकडे येतात. बाबासाहेबांनी आपल्याला 14 ऑक्टोबर 1956 रोजी जे धम्मदीक्षा दिली होती, काय नेमका संकल्प होता त्यावेळचा, तुम्ही काही सांगू शकाल?
मी हिंदू म्हणून जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही, हा त्यांचा संदेश होता.
ओके, क्या बात आहे. हिंदू म्हणून जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही, इतकी मोठी त्यांनी इतका मोठा आपल्याला संदेश दिला होता. ही शपथ त्यांनी त्यावेळी घेतली होती. त्यावेळी यांनी खूप छान पद्धतीने समजून सांगितलं आहे. जय भीम. कुठून आले आहात?
नागपूरवरून.
नागपूरचे आहात?
नागपूरचे.
कोण कोण आहे सोबत?
चार लोक आम्ही.
चार लोक सोबत आहेत. कधीपासून येतात तिकडे दीक्षाभूमीला?
89-90 पासून आम्ही इथे दीक्षाभूमीवर येत असतो.
90 पासून? क्या बात आहे.
छोटे छोटे मुलं होते तेव्हापासूनच आम्ही दीक्षाभूमीवर दसऱ्याच्या दिवशी नाही तर 14 ऑक्टोंबरला येत राहतो. आणि जसं 14 ऑक्टोंबर 1956 साली बाबासाहेबांनी दीक्षा दिली होती आणि समता आणि बंधुत्व हा न्याय मिळवून देण्यासाठी की आपले लोक चिखलात आहेत, चिखलातून बाहेर काढण्यासाठी त्यांना आपण कसे काढले पाहिजे. आणि जर चिखलातून काढले तर बाबासाहेबांनी एवढं मोठं संविधान दिलं, त्या संविधानाच्या आधारावर नाही का सगळे काही आमचे मुलं आणि आम्ही पण त्या संविधानाच्या आधारावर नाही का जगूनशाने समोरचा जे आमचे मुलं उच्च शिक्षित होऊन राहिले आहेत, तर त्याच्यासाठी बाबासाहेबाचं दर्शन घ्यावं आणि बाबासाहेबाच्या ज्या काही नाही का हे आहेत आपल्या भावना आहेत त्या व्यक्त कराव्या.
भावना आहे. वा वा वा. बाबासाहेबांप्रती भावना व्यक्त करण्यासाठी तुम्ही इतक्या दुरून आलात. खूप खूप धन्यवाद तुमचा. हा, काय नाव तुमचं?
वाडी. आम्ही इथं वाडून आलो.
वारीहून आलात. काय नाव तुमचं?
कांचन बागडे.
आणि याचं नाव काय?
रिद्धान बागडे.
आणखी सोबत कोण आला तुमच्या?
कोणीच नाही.
सोबत तुम्हीच आलात. कधीपासून येता तुम्ही?
आम्ही तर रोजच येतो इथे.
तसं रोज नागपूरचं असल्यामुळे तुम्ही तसं येत राहतात, पण आज तरी पण आज आलात तुम्ही या ठिकाणी.
आज म्हणजे आज त्यांचा दिवस आहे तर येणं जरुरीच आहे ना.
वा वा. म्हणजे नागपूरकर देखील या ठिकाणी येतात, डेली येतात, पण आजच्या दिवशी ते चुकणार नाही, नेहमी येणार असं ते बोलतात. Thank you, thank you.
Thank you, thank you.
तर बघू शकता इतक्या मोठ्या प्रमाणावर इथे गर्दी आहे, एवढी मोठी म्हणजे लांब रांग या ठिकाणी लागलेली आहे, तरी देखील या ठिकाणी गर्दी कमी होताना दिसत नाही आहे. दसऱ्याच्या वेळी त्या एवढीच याच्यापेक्षा खूप मोठी गर्दी होती, पण आताही गर्दी खूप मोठी भन्नाट अशी गर्दी या ठिकाणी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता.
कण कण वेचूनी धम्माचं ध्यान, अज्ञानी जीवनाचं फुलवूया रान. कण कण वेचूनी बुद्धाचं ज्ञान, अज्ञानी जीवनाचं फुलवूया रान. बुद्धाच्या धम्मात कसली नावान, बुद्धाच्या धम्मात कसली नावान, यानेच होईल हे जीवन महान. बर्माचा भोपळा हा फोडा, बाई ग बुद्धाशी नात जोडा, बाई ग धम्माशी नात जोडा.
Deekshabhoomi पर बहुत ही दूर दूर से अनेक राज्यों से लोग आए हुए हैं. ऐसे ही मेरे साथी जो है यहाँ पे, ये कहाँ से है सर आप?
कानपुर महानगर से,
कानपुर महानगर से आए हुए हैं, उत्तर प्रदेश से है.
जो कि उत्तर प्रदेश में पड़ता है।
सर, क्या मकसद लेके आप Deekshabhoomi पर आए हुए हैं सर?
मैं पहले चाहिए तो मैं आपको बहुत शुक्रिया कर दूँ, आपके चैनल को बहुत बहुत धन्यवाद, जो आप लोगों ने आकर के इतनी दूरी से इस बाबा साहब की Deekshabhoomi को आकर के आपने कवर किया. आपके संपादक जी को भी मैं आपको बहुत बहुत दिल से आभारी हूँ और बहुत बहुत धन्यवाद देता जाता हूँ. मैं
सर, आप क्या करते हो और Deekshabhoomi पर कब से आ रहे हो आप?
ये मेरा Deekshabhoomi पे 5वीं साल है और मैं Deekshabhoomi से यहाँ पे मैं बाबा साहब के प्रश्न होकर के मैं आता हूँ, क्योंकि बाबा साहब ने एक बात कही थी कि शिक्षा वो शेरनी का दूध है, जो जितना पिएगा उतना दहाड़ेगा.
सर, मतलब आप बता रहे थे कि आप समाज सेवा भी करते हो, तो क्या करते हो? बाबा साहब का मिशन आप कैसे आगे बढ़ा रहे हो?
बाबा साहब का मिशन, बाबा साहब ने कहा था कि मकान बेच देना, फटे कपड़े पहन लेना, थाली बेच देना, फुटपाथ पर रह देना, पैर में जूता हो ना हो, लेकिन हाथों में कलम होना बहुत ज़रूरी है। तो मैं बाबा साहब को जो हमारे कानपुर महानगर में ठेले वाले, कुलचे वाले, छोले वाले, जिनकी स्थिति आर्थिक स्थिति स्कूल में नहीं पढ़ा पाते हैं, उनको मैं एजुकेशन शिक्षा का देने का काम करता हूँ। मैं उनको स्कूल में उनका एडमिशन कराता हूँ, उनकी कापी किताब ड्रेस का पूरा मैं टोटल आज मैं जो है 10 साल से मैं उनका पूरा खर्चा उठाता हूँ। और मेरा खुद ही का स्कूल है, दलित उत्थान महासमिति का मेरा स्कूल है, कानपुर महानगर यूपी के अंदर।
कितने कितने लोग आए अभी वहाँ से आपके तरफ से?
हम लोग 25 लोग।
जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा। जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम।
आपण पाहतात की इतक्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लोक आलेले आहेत आणि बाबासाहेबांचे नारे देखील या ठिकाणी लागत आहेत. तर कुठून आला साहेब आपण?
नागपूरवरून आहे मी. माझे नाव तेजराम बाबूरावजी बागडे. मी भारतीय सारथी योद्धा ग्रुपचे सदस्य आहे आणि मी मोठ्या उत्साहाने इथं आलेलो आहो, कारण की माझ्या बाप बाबासाहेब भीमरावजी आंबेडकर यांनी 1956ला जे दीक्षा देऊन आम्हाला, आमच्या पूर्वजांना जे हे दिलेलं आहे एक ताकद, जेव्हा हे आमचे पूर्वज खूप मोठ्या बिकट परिस्थितीमध्ये होते, बाबासाहेबांनी आज आम्हाला एवढं बल दिलेलं आहे की आज आमच्यासमोर कोणी लढू शकत नाही आणि कोणी आलंही लढाला तर तो आमच्यासमोर टिकू शकत नाही.
नक्कीच नक्कीच, संविधानानं जी आपल्याला ताकद दिलेली आहे हे खूपच म्हणजे मोठी ताकद आहे. आणि तुमच्यासोबत कोण कोण आलेले आहेत?
माझी वाईफ.
तुम्ही पण आलात?
आणि माझे सारे परिवार आहात.
जय भीम. किती लोक आले टोटल?
आमचे सगळेच लोक, पूर्णच परिवार आहे.
परिवार पूर्ण तुमचा इथे आलेला आहे. ओके ओके, ताई कुठून आलात तुम्ही?
सातगौरी डोरा बुट्टीबोरी.
बुट्टीबोरी.
आमची आई जे बाबासाहेबांना पाहिलेलं आहे.
आजी जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांना पाहिलेलं आहे ना.
कुठून आले आहेत? कोण्या ठिकाणून आलेले आहे?
मी चंद्रबन नगरातून.
चंद्रबन नगर, नागपूरचेच आहेत. कधीपासून तुम्ही म्हणजे प्रत्येक धम्मचक्र प्रवर्तन जेव्हा होतो तेव्हा तुम्ही येत असता?
हो, येतो ना.
बाबासाहेबांच्या धम्मदीक्षेला होता का तुम्ही? होते का तेव्हा?
हो, होतो होतो होतो.
होते का तेव्हा? ओके. पहा, म्हणजे बाबासाहेबांचा धम्म दीक्षा सोहळा या ज्या ठिकाणी जेव्हा झाला होता त्या ठिकाणी जेव्हा असताना ह्या ज्या आई आहेत या देखील त्यावेळी होत्या आणि त्याचं उत्तम उदाहरण आपल्यासमोर इथं पाहता येईल. तेव्हाही येत होत्या आणि आजही त्या या मोठ्या हर्ष उल्हासात आपल्या फॅमिलीसह या ठिकाणी येत असतात. तर ही किती मोठी गोष्ट आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.
काय नाव आहे आपलं, कुठून आलात आपण?
रमाबाई भांगे.
कुठून आलात?
कळंबी.
दीक्षाभूमीवर तुम्ही कधीपासून येत आहात?
नेहमीच येत राहतो.
काय एखादे गाणं वगैरे तुम्हाला येते आहे तर तुम्ही गाणं सादर कराल?
हो, करतो ना.
म्हणा, कोणतं गाणं म्हणताय? मी सध्या आता दीक्षाभूमीच्या या पवित्र भूमीवर आहे. मित्रांनो, नुकतंच आपण बघितलात की अनेक प्रतिक्रिया, अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी बघितल्यात. दूरदूरून लोक या ठिकाणी येत आहेत, अनेक कलाकार या ठिकाणी येत आहेत, अनेक गीत गाणारे लोक या ठिकाणी येत आहेत आणि असेच गीत गाणारे लोक तुम्ही माझ्या मागं बघतायत, ज्यांनी 2025चं एक सुप्रसिद्ध गाणं गायलेलं आहे, Deekshabhoomi ऊर्जास्थानं. Deekshabhoomi ऊर्जास्थानं मित्रांनो, ह्या गाण्याचं जे टायटल आहे त्याच्यावरून आपल्या लक्षात येते की Deekshabhoomi ऊर्जास्थानं धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त हे गाणं त्यांनी गायलेलं आहे. आणि या गाण्याच्या ज्या गायिका आहेत त्या सुकन्या लोखंडे आहेत आणि त्यांचे मिस्टर जे अमोल लोखंडे आहेत या ठिकाणी आलेले आहेत. अमोल लोखंडे यांनी हे गीत गायलेलं आहे, सॉरी त्यांनी लिहिलेलं आहे गाणं आणि त्यांच्या मिसेस ज्या आहेत सुकन्या लोखंडे यांनी हे गाणं गायलेलं आहे. आता त्यांच्याच गोड आवाजात आपण हे गीत परत ऐकणार आहोत एकदा. ताई जय भीम. आपण एक सुंदर असं गीत गायलेलं आहे 2025चं Deekshabhoomi ऊर्जास्थानं. आमच्या दर्शकांना तुम्ही हे गाणं जरा ऐकून दाखवाल?
हो, नक्की. Deekshabhoomi ऊर्जास्थान बाबांची शान, Deekshabhoomi ऊर्जास्थान बाबांची शान, माणसाला माणुसकीची दिली इथे जाण, Deekshabhoomi ऊर्जास्थान बाबांची शान, माणसाला माणुसकीची दिली इथे जाण. 14 ऑक्टोबर 56 धम्मदीक्षेचे साल, सम्राट अशोकांची घेऊनी मशाल, 5 लाख अनुयायांना, 5 लाख अनुयायांना मिळाला सन्मान, माणसाला माणुसकीची दिली इथे जाण, Deekshabhoomi ऊर्जास्थान.
वा वा वा, अप्रतिम! इतकं सुंदर या गाण्याचे बोल आहेत मित्रांनो. खरंच माणसाने माणसाला जे दिलेलं नातं आहे, जे मैत्रीभाव आहे, जो स्वातंत्र्य, समता, बंधुता हे तत्वप्रणाली बाबासाहेबांची आहे, या गाण्यातून आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो, At Post Marathi अशाच नवनवीन गोष्टी, नवीन नवीन मालिका, नवनवीन स्टोरीज आपल्यासमोर घेऊन येत आहेत. तर अशीच हे दीक्षाभूमीची स्टोरी देखील आम्ही आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यामुळे बघत राहा At Post Marathi नागपूर.